प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. पतींनी आपापली पत्नी आपलेच शरीर आहे असे समजून तिच्यावर प्रीती करावी. इफिसकरांस पत्र 5 अध्याय 28 वचन. एका पतीकडून परमेश्वर अपेक्षा करतो की त्याने त्याच्या पत्नीवर प्रेम करावे आणि तिच्या शारीरिक, भावनिक आणि आध्यात्मिक गरजा पूर्ण कराव्यात. विचारशक्ती वाढवल्यामुळे, स्त्रियांचा आदर केल्यामुळे आणि भरवशालायक असल्यामुळे तुम्हाला एक चांगला पती बनता येईल. तुमचे लग्न झाल्यावर कदाचित तुम्ही मुले होऊ द्यायचा निर्णय घ्याल. एक चांगला पिता होण्यासाठी तुम्ही परमेश्वराकडून बरेच काही शिकू शकता. इफिस 6 अध्याय 4 वचन. परमेश्वराचे आपल्या मुलावर, येशूवर प्रेम आहे आणि तो त्याच्यावर खुश आहे हे त्याने त्याला उघडपणे सांगितले. मत्तय 3 अध्याय 17 वचन. तुम्ही पुढे एक पिता बनला तर तुमच्या मुलांवर तुमचे प्रेम आहे या गोष्टीची वेळोवेळी त्यांना खात्री करून द्या. तसेच त्यांनी केलेल्या चांगल्या गोष्टींसाठी त्यांचे नेहमी कौतुक करा. जे वडील परमेश्वराच्या उदाहरणाचे अनुकरण करतात ते आपल्या मुलांना प्रौढ ख्रिस्ती बनण्यासाठी मदत करत असतात. तुम्ही आत्तापासूनच या जबाबदारीसाठी तयारी करू शकता. त्यासाठी तुम्ही आपल्या कुटुंबातल्या लोकांची आणि मंडळीतल्या भाऊबहिणींची काळजी घेऊ शकता. त्यांच्यावर तुमचे प्रेम आहे आणि त्यांची तुम्ही कदर करता हे त्यांना तुम्ही बोलून दाखवू शकता. योहान 15 अध्याय 9 वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस भरपूर आशीर्वादित करो. आमेन.